श्री swami samarth. माझ्या बाळा, आज दुर्लक्ष न करता 5 मिनिटं स्वामींना दे. आजचा संदेश खास तुझ्यासाठी आहे. आजची स्वामींची प्रार्थना ऐकून घे, जे तुझ्या हृदयापर्यंत पोहोचेल आणि तुला चमत्कार घडेल. हे स्वामी राया, आमचे जीवन तू चालवतोस, समस्या तूच देतोस, त्यातून तूच आम्हाला शिकवतोस आणि आमचा विकास करतोस. तू समस्या दूर करतोस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी अनंत कोटी धन्यवाद. असंच आम्हा बालकांवर प्रेम कर आणि तुझ्या चरणाजवळ ठेव, कारण तू सोडून आम्हाला दुसरं कुणी नाही. गुरु कधीही करावे लागत नाहीत बाळा, ते जन्मोजन्मी तुझ्या सोबतच असणार आहेत. आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं. इतकंच नाही, माझं पण चांगलं होईलच, कारण स्वामींना माहिती आहे मी कधीच कोणाचं वाईट केलेलं नाही आहे. स्वामी म्हणतात, सुखासाठी कुणापुढं हात पसरू नका, वेळ जाईल, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा. चांगली वेळ निश्चितच आहे, कारण स्वामी तुझ्या बरोबर आहेत. जर वेळ काळ कुणासाठी थांबत नाही आणि कुणालाही थांबवता येत नसेल, कर्माचं भोग भोगूनच संपतेल असेल. भक्ती केल्यानं संकट येणारच नाही असं कधी होत नसतं, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच तुला कमी करता येतो. बाळ, प्रारब्ध म्हणजे नशीब किंवा भाग्य असा अर्थ होत नाही. आपल्या वागण्या बोलण्यातून, आपल्या कृतीतून आपण आपले प्रारब्ध घडवत असतो. कर्म हे सर्वश्रेष्ठ असतं. आपलं कर्म जर चांगले असतील तर प्रारब्ध देखील निश्चितच चांगलंच घडणार. तुझी इच्छा पूर्ण होणार आहे हा विश्वास ठेवून स्वामींवरती निशंक सोपवून दे. विश्वासयुक्त कर्म केलंस तर तुझ्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होणार आहे बाळा. तुला स्वतःला देखील कळणार नाही इतकं तुझ्या मनात काय चाललंय ते स्वामींना कळतंय बाळा. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहत असतो, कारण तुझ्या हृदयातच आहे मी. तू नाव घेत असताच मी तुझ्या मागे पुढेच असतो. अडचणी आयुष्यात नसतात बाळा, त्या तुझ्या मनात आहेत. तुझ्या मनावरती संयम ठेव आणि धैर्य ठेव. ज्या दिवशी तू तुझ्या मनाप्रमाणे मनावर विजय मिळवशील त्या दिवशी तुला सगळ्या अडचणीतून आपोआप मार्ग निघेल.
आणि ज्यावेळी कुठल्याही संकटातून मार्ग दिसत नसेल, प्रश्नांची उत्तरं सापडत नसतील, तर मी आहे ना सोबत. त्यावेळी नक्कीच तुझी स्वामी माऊली तुला साथ देणार बाळा. बाळा, या जगात तू अशाही लोकांवरती विश्वास ठेवून आहेस अजूनही, जे कधीही तुझा विश्वासघात करतील. ज्यांना तू आपलं मानलं आहेस आणि ज्यांना विश्वास ठेवला आहेस तेच तुला फसवणूक करतायत बाळा. त्यामुळं या कलियुगात चालत असताना वेळेनुसार आणि पावलोपावली संकटांचा मार्ग काढत आणि त्यानुसार तुला मार्गक्रमण करायचं आहे, ज्यामुळे तुला अडचणीतून मार्ग नक्की सापडेल. ज्या काही गोष्टी तुझ्या आयुष्यामध्ये घडत आहेत, घटना घडत आहेत आणि स्वामींना त्या सगळ्या गोष्टी कल्पना आहे आणि त्याचमुळे स्वामी प्रत्येक अडचणीमध्ये तुझ्या बरोबर आहेत. कारण जिथे तू चुकलास किंवा जिथे तुला मार्ग दिसत नसेल तर कुणी तुझ्या सोबत नसणार आहे बाळा, आणि त्या ठिकाणी स्वामी माऊली तुला नक्कीच मार्ग दाखवणार आहेत. काही लोक खोटं बोलून खोटं हसून तुला जग जिंकत असतील आणि तर काही लोक खरं बोलून आणि खरं हसून स्वतःचं आयुष्य हारत असतात आणि तीच खरी माणसं असतात. पुन्हा जिंकण्याची तू तयारी कर बाळा. हरण्याची तुला भीती वाटत असेल पण एकदा प्रयत्न तर करून बघ, तुला यश नक्कीच मिळणार आहे. निश्चिंत राहा. परिस्थिती सुसह्य करता येत नसेल, निदान ती असह्य तरी करू नकोस. स्वामींना प्रत्येकाला काही ना काही कार्य नियुक्त करून दिले, त्यामध्ये सहाय्यभूत हो. प्रतिकूल परिस्थिती कायमची आड येऊ शकणार नाही, कारण त्या परिस्थितीसमोर स्वामी उभे आहेत. कधी कधी बाळा आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन करावे लागतात, जे तू आजपर्यंत करत आहेस आणि आजपर्यंत असंख्य अडचणींना तोंड देऊन तू इथंपर्यंत पोहोचला आहेस आणि कितीतरी लोकांनी तुला दगाफटका केला आहे आणि करत आहेत. त्यामुळं तू मनातून खचला असतील तरी देखील बाळा उभारून राहा आणि खंबीर राहा. हाताची बोटं जशी सारखी नसतात तसं प्रत्येकाचं आयुष्यही सारखं नाही आहे. त्यामुळं तू तुझी तुलना इतरांशी करूच नकोस, कारण तू खूप खास आहेस. बाळा, ज्याला आयुष्यामध्ये सगळं काही आपोआप मिळालेले असतात, सगळ्या सुखसुविधा सगळ्या सुखसोयी आपोआप मिळालेल्या असतात, त्याला जगण्याची किंमत नसते आणि त्या गोष्टींचीही किंमत नसते आणि कष्ट काय आहेत आणि जीवनातले संघर्ष काय आहे हे त्याला कधी कळणारच नाही आणि त्याला कुणाची कदरही असणार नाही, ना घरची ना बाहेरची. त्यामुळं अशा लोकांपासून तुला दूर राहायचं आहे. जो माणूस कष्टातून वर गेलेला असतो, कष्टातून दिवस काढून शून्यातून जसा प्रवास चालू झालेला असतो आणि स्वतःच्या कर्तृत्वावर त्यानं काही केलेलं असतं, मिळवलेलं असतं आयुष्यामध्ये, त्या माणसाला छोट्या छोट्या गोष्टींचीही किंमत असते आणि त्याचे पाय नेहमीच जमिनीवर असतात बाळा. नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल की ज्याची तू आशा सोडली होतीस ते सगळं खरं होईल. बघ बाळा, तुला अनुभव आला असेल ज्या क्षणी तू विचारही केला नसेल की माझ्या आयुष्यात अशा अडचणी का आहेत, असंख्य घटना का घडतायत, मी स्वामींची मनापासून सेवा करतो, स्वामींची मनापासून भक्ती करतो, तरीही माझ्यासोबत असंख्य अडचणी का येतात, सगळी संकटं माझ्यावरच का येतात. तर बाळा, तेव्हा तू मनातून दुःखी होऊ नको, खचू नकोस, कारण स्वामी तुझी परीक्षा पाहत असतात. कारण अशा अडचणीच्या काळातही तू किती खंबीर आहेस हे स्वामींना पारखायचं असतं. आणि बाळा, संकट येतातच मनुष्याला पारखण्यासाठी आणि वाईट घटना घडली की एक चांगली घटना निश्चितच घडत असते. जे काही आयुष्यामध्ये तुझ्या घडत आहे त्या गोष्टींना काहीतरी कारण असल्याशिवाय ते घडणार नाही आहे. ज्यावेळी स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरजवंताचं काम होतं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं ना, तेच तुझ्या जीवनातील सगळ्यात मोठं सन्मान आणि सत्कार असतं बाळा. जगात दुःख कोणाला नाहीये? श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्या पुढे तुम्ही आम्ही कोण आहे? जसं धुक्यामागं सुंदर निसर्ग असतो ना, तसं दुःखामागंही सुख असतंच, पण ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच. पण उशिरा मिळालेलं फळ नेहमीच गोड असतं बाळा, हे लक्षात घे. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, तर देव तुम्हाला कधीच एकटं सोडणार नाही. कारण ज्याला कोणी नसतो त्याचा साक्षात भगवंत पाठीराखा असतो. तू तुझं काम नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहा बाळा. करता आणि करविता स्वामीच आहेत हे नेहमी लक्षात ठेव.